Preview.
देशाच्या विकासात प्रत्यक्ष सहभागी होण्याची सुवर्णसंधी म्हणजे मतदान. अष्टविनायक शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ घेऊन आले आहे मतदारांसाठी हेल्पलाईन. सोमवार दिनांक वीस मे रोजी होणाऱ्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघ निवडणुकीत आपलं कर्तव्य बजावण्यासाठी आपले मतदान केंद्र व मतदार यादीतील क्रमांक जाणून घेण्यासाठी सत्तर पाचशे शहाऐंशी दहा पाचशे शहाऐंशी या नंबरवरती संपर्क करा व अधिक माहिती जाणून घ्या. संपर्क करण्याची वेळ सकाळी आठ ते रात्री आठ वाजेपर्यंत. आपले नम्र अष्टविनायक शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ.
नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजवर अतिशय महत्त्वाची बातमी पाहत आहोत. आता बातमी आहे दिंडोरी लोकसभेच्या मतदारसंघातील महायुतीची. निवडणुकीच्या पूर्वसंध्येला दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीचे उमेदवार भारतीताई पवार यांनी मंत्री छगन भुजबळ यांची येवला संपर्क कार्यालय येथे भेट घेतली. मतदानाच्या पूर्वसंध्येला मंत्री छगन भुजबळ यांनी कार्यकर्त्यांना मोठी गाठीभेटी घेण्यासाठी येवल्यातील संपर्क कार्यालय या ठिकाणी बैठका घेतल्या होत्या. अचानक यावेळी दिंडोरी लोकसभा उमेदवार डॉक्टर भारतीताई पवार यांनी मंत्री छगन भुजबळ यांची भेट घेतली. तसेच दिनांक वीस मे रोजी होणाऱ्या निवडणुका संदर्भात माहिती व कार्यकर्त्यांचा आढावा घेतला. दरम्यान यावेळी महाविकास आघाडीच्या पस्तीस जागा मिळणार या प्रश्नावर बोलताना डॉक्टर पवार म्हणाले की महाराष्ट्रात पब्लिक सब जानती है और मानती है, या महायुतीच्या पंचेचाळीसपेक्षा अधिक जागा येणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. तसेच लोकशाहीचा उत्सव सर्वांनी सहभागी होऊन मतदान करावे असे आवाहन देखील पवार यांनी केले आहे. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
लोकशाहीचा सगळ्यात मोठा उत्सव बघतोय. लोकसभेची निवडणूक ही नक्कीच देशाच्या भविष्याची, विकासाची आणि एका दिशादर्शक म्हणून आम्ही बघतो की पुढच्या पाच वर्षात देशाने या पूर्ण विकासाच्या दृष्टीने काय जनतेच्या अपेक्षा आहेत आणि त्या दृष्टीने ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. आणि आपण बघितलं तर गावागावात आज असा हा उत्साह साजरा होतो. उद्या जे होणारं मतदान आहे, माझी सगळ्यांना आपल्या माध्यमातून विनंती आहे की हा लोकशाहीचा उत्सव आहे, संविधानाने दिलेला अधिकार आहे, सर्वांनी आपलं मतदानाचा हक्क बजवा, सर्वांनी मतदान जरूर करा, कारण या देशाच्या विकासामध्ये आपला या मता एक एक मताच्या अधिकाराचा, योगदानाचा या देशाच्या विकासात भर पडतो. आणि म्हणून हा लोकशाहीचा उत्सव म्हणून मी एवढंच म्हणेल की मतदान अवश्य करा. बऱ्याच वेळा आपण म्हणतो की थोड्या वेळाने जाऊ, नंतर जाऊ, असं न करता एकजुटीने सर्वांनी या भारताला समृद्ध करण्यासाठी उद्या मतदान अवश्य करा ही नम्र विनंती करते. आणि देशाच्या विकासाला देशाचा एक संकल्प म्हणून पुढे घेऊन जायचंय, त्यामध्ये या लोकशाहीच्या उत्सवात सहभागी व्हा.
महाविकास आघाडीकडून पस्तीस बत्तीस ते पस्तीस जागा मिळतील असा विश्वास व्यक्त केला जातोय महाराष्ट्रात.
बघा, जनतेने विकास बघितला आहे, जनता तुलना पण करते आहे, साठ वर्षामध्ये काय झालं आणि दहा वर्षामध्ये जे शक्य नाही ते शक्य झालं. अनेक असे ऐतिहासिक निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात झाले. मला असं वाटतं की आता ये पब्लिक सब जानती है, मानती है आणि जनतेचा एकदा विश्वास या विकासावर आहे तर वेगळ्याने सांगायची गरज नाही. आम्ही एवढंच म्हणू की या देशाच्या सेवेसाठी समर्पित भाव कर भाव समर्पित सेवाभाव आणि त्या संकल्पाने आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी काम करतायत. आणि म्हणून प्रत्येक राज्याचा बघा एक उत्साह दिसतोय. या निवडणुकीमध्ये चारसो पारचा नारा लावला जातोय, हा जनतेनेच लावलेला आहे आणि जनतेचा विश्वास हा विकासावर आहे. म्हणून आमची जी पण ही या निवडणुकीतली भूमिका आहे ती विकासाच्या दृष्टीनेच आहे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये सुद्धा पंचेचाळीस प्लस.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे L I C of India, जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठ्याण्णव चाळीस बेचाळीस, विलास कांबळे.